इकडे प्रेक्षणीय कुस्ती चालू आहे. विकी करे सोलापूरचा लाल पट्टीमध्ये लढणार आहेत, आकाश कापडे कोल्हापूरचा.
आल्यावर मारायचा इक्या, थोडं चालव इक्या. येत येत डाव आलं की मारायचा, पक्का मारायचा आल्यावर.
चला कुस्ती चालती ठेवा. इकडं सावरी सोनाली शिंदे विरुद्ध सावरी सातका. लाल दोन निळा एक असा गुणफलक आहे.
बरोबर आहे. हा, काकरात घेऊ नका त्याचा. हा, एक नंबर. हा, चल बरोबर आहे. हा, एक आत मारायचा आहे, आत.
शबास. ओ माग, अरे माग नका कुस्ती, सावरी मध्ये कुस्ती करा.
हेड न्यू हेड. चल गेला माग. दोन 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 दोन. ए, टक टक. अहो पूर्ण हे आहे, कब्जा आहे,
कोचिंग करणारे आशिष शुभम कोचिंग एक जणांना थांबा, ए समोर एक जणांना बसायचं.
अहो पूर्ण कब्जा आहे. ए इक्या पॉईंट दिला नाही, एक मारायचं पक्का.
शुभम एकानच, आशिष एक जण बोलणार आहे ना? हा,
एक मिनिट, एवढी कुस्ती झाली की जात इकडे बसायचं थोडं.
झिरो स्कोर आहे, झिरो स्कोर आहे, नो स्कोर. चला
ए इक्या चल बस तू. हा, त्याचा काकाला घ्यायचं नाही.
शबास कलाया.
हा चल चल चल, बरोबर आहे.
अरे बाप रे बाप, संजय भाऊ इकडे घ्या. हा,
इक्या अरे शिट्टी कुठं वाजली? इक्या तू थांबतोय का?
चार एक.
शिट्टीच वाजवली नव्हती.
महिलांची एक अटी तटीची लढत चालू आहे. शिंदे विरुद्ध सातकर. बाहेरचा स्कोरच नाही, कुस्तीमध्ये करा.
इक्या एक मारायचा फक्त.
शबास.
चल बसतोय. हा चल निघला. पॅशिव
अजून एक मिनिट बाकी आहे इकडे महिलांच्या कुस्तीला.
पॅशिव पॅशिव पॅश डबल झाली वॉर्निंग. वॉर्निंग वॉर्निंग झाली मग अशीच. तिथं क्वेश्चन कब्जे. हा चल, आला की मारायचा आहे, आला की मारायचा आहे. येतय, चल बरोबर आहे.
चला कुस्ती करा.
चल येतय.
हो हा,
कापडात घेऊ नका त्याला फक्त. चल बरोबर आहे. हा नाही नाही बसत.
ए थांब थांब एक मिनिट, एक सावरी सावरी सावरी. हो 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 हो.
चल बरोबर आहे. हा चल चल चल, निघला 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 निघला.
कडे लक्ष द्या दोघी पण.
आत बसवायचंय, आत बसवायचंय. इक्या इक्या आत मुसमार मुसमार.
चार दोन असा गुणफलक आहे. लाल चार निळा दोन.
चल दोन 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 दोन
हो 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 हो.
बरोबर आहे. हा दोन दोन डेंजरचं डेंजरचं दोन.
बाहेर पळू नका.
ए इक्या इक्या तीन स्कोर आहे, तीन झिरो.
किती चुरस आहे, टाळ्या करा जरा या पोरांसाठी या पोरींसाठी.
ए इक्या.
याच साठी केला होता.
अट्टहास. माग सरू नका, माग सरू नका.
ए इक्या पक्क राहायचंय पक्क, काय नाही करत.
नो फिंगर कुस्ती करा.
हा हीच हीच काकडा द्यायचं नाही जरा फक्त.
तीस सेकंद अजून कुस्ती बाकी आहे.
ए यार सुट्टी द्या की
शबास, पट्टा लागण्याचा प्रयत्न होता सावरीचा.
ए इक्या अरे सुट्टी.
पुन्हा कलाजंगला लागण्याचा प्रयत्न.
ए
हो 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 सोड, सोडा सोडा सोडा.
ए माती टाक, माती चांगली. इक्या पक्क राहायचंय पक्क.
अजून सव्वीस सेकंद माग.
इक्या जोनवर कुस्ती करायची, आत नाही. इक्या जोनवर कुस्ती करायची. हा, चल आलं की आलं की मारायचं आहे. चल येतंय. हा काय नाही, हा पक्क राहायचंय. बरोबर आहे इक्या, हीच हीच हात आत न ठेवून. हा हा हीच हात आत न ठेवायचंय. हम्म, बरोबर आहे. काय नाही काकडा तेवढा परत घ्यायचा नाही. हा हीच बरोबर आहे. हा चल बरोबर आहे. हा एक एक नंबर. हा एक नंबर हीच. हा हात आत न. चल इक्या बरोबर आहे. हीच पक्क राहायचंय. हम्म, बरोबर आहे क्या. एक नंबर, एक नंबर.
टाइम अप, वेळ संपली इकडं.
बरोबर आहे. हीच हीच चल पक्क राहायचंय. काय नाही काय नाही, टाइम संपत आलाय. चल
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कस्टम परिधान केलेली
पक्क राहायचंय. हा पॅक करून ठेव की त्याला.
सोनाली शिंदे फायनलला प्रवेश.
हा असं असं पॅक कर.
अभिनंदन.
पॅक करायचं, पॅक
सावरी, सावरीसाठी किशोरभाऊ नाका त्यांचे एक हजार, निलेशभाऊ नाका त्यांचे पाचशे रुपये, विशालभाऊ नाका त्यांचे पाचशे रुपये, विवेकभाऊ नाका त्यांचे पाचशे रुपये.
पॅक करायचं. ही वीस सेकंद, दहा सेकंद, दहा दहा सेकंद, दहा. हा हीच. हा टाइम चल.